हॅलो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, मी फिशला जेवण देते. सकाळी 7 वाजले आहेत. आता मस्त फेस समोर खेळतील ते. जेवण जोपर्यंत देत नाही त्यांना लगेच कळतं की समोर जाऊन उभं राहिलं की आता जेवण देणारच. समोरच थांबतात त्या आणि जेवण दिलं की मस्त सगळीकडे फिरतात मग खात खात. आणि बघा, रिऊ बाहेर नेचरचा आनंद घेते. तिचा डेली रुटीन आहे हा. खूप छान पक्ष्यांचं म्युझिक वगैरे येतो सकाळी सकाळी आणि थंडगार वातावरण असतं बाहेर, खूप फ्रेश वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये झाडं किती फ्रेश दिसतात ना, एकदम हिरवेगार मस्त. उन्हाळ्यामध्ये कोमेजून जातात. आणि हा आमचा सकाळचा नाश्ता. मी रियूसोबत थोडासा चहा घेते. रियू चहा पराठा खाते पण चहा नाही पित. आज रियूच्या टिफिनमध्ये होता भेंडीचा पराठा, कारण भेंडीची भाजी रियू खात नाही, भाजी वापस येते आणि चपातीच फिनिश होते, म्हणून मी अशा फॉर्ममध्ये मी तिला टिफिन देते. आणि ग्रेप्स दिले होते थोडेसे. ती म्हणे मम्मा मला व्हिडिओमध्ये घे, मी टिफिन पॅक करते. तयारी करता करता आली होती ती. आणि पिहू टिफिन खूप आवडीने फिनिश करते. दोघांची खूप मस्ती चालू होती आज. भाऊ तिला व्हॅनमध्ये बसवायला गेला होता आणि भाऊला पण जायचं होतं एक्झामला, त्याचा पेपर आहे आज. आणि मी माझ्या घराची क्लिप ॲड केली आहे, तर ती क्लिप कशी वाटते तुम्हाला सांगा. मी माझं घर, माझा संसार कसा सजवला आहे. आणि हे welcome बेबीचं लावलं आहे, ते बेबीचं वेलकमसाठी केलं होतं. मी तसंच ठेवलं, ते छान वाटत होतं, त्याची हवा पण निघत नव्हती. आणि ती गॅलरीमध्ये कपडेच वाळू घातलेत म्हणून मी गॅलरीचे काही घेतले नाही क्लिप. आणि हा माझा हॉल आहे. आणि सोफ्याच्या इथे असा मंकी लटकवला आहे, कारण पिल्लू तिथं सोफ्यावर खेळायला येतो, खेळायला म्हणजे टाकतो आम्ही त्याला, तर तो खूप मंकीसंग गप्पा मारतो, खूप आवडतं त्याला ते डार्क कलर असल्यामुळे. आणि हे पण सगळे शोपीस ठेवले, गौतम बुद्धांची मूर्ती ठेवली आहे. प्लांट ओरिजिनल आहे, त्याच्याखाली जो टेबल आहे तो मी स्वतः बनवला आहे. आणि हा ट्री रियूचा आहे, स्कूलचा प्रोजेक्ट. आणि रियू 6 महिन्याची होती तेव्हाचा हा फोटो आहे आणि आमच्या दोघांचा कॉलेज टाईमचा. बाल्कनी खूप सुंदर आहे. इथे सगळे त्यांचे खाली सामान ठेवले, फाईल वगैरे, वरती थोडं डेकोरेशनचं आणि वरती रियाची खेळणी. इकडे पण रियाची खेळणी आणि रियाचे स्टडी सामान. ही रियाची डॉल. आणि कसा वाटला माझा हॉलचा लुक. आणि हा एंट्रीचा दरवाजा आहे, हे पण मीच बनवलं आहे घरी, चांगलं नाही आलं अक्षर. आणि मनी प्लांट खूप ग्रो करतं आहे. किचन प्लॅटफॉर्म तर तुम्ही बघितलंच आहे. बाकी बघा इथे देवघर वगैरे ठेवलं आहे मी. आणि किचनमध्ये चकाचक झाले, टिफिन आत्ता रियूने ठेवला आहे तिथे. आणि इथे रियू खेळते पिल्लूसोबत. आणि पिल्लूला पाळणा आहे पण तरी मी त्यात झोपू नाही घालत, त्याला झोळीच आवडते आणि कम्फर्टेबल पण वाटतं. आणि आम्ही थोडंसं फोटोशूट केला होता. कशी दिसते मी? आणि माझ्या प्रिन्सेसनी माझं लुक केलं होतं. म्हणे मम्मी तू अशी व्हिडिओ कर बोलताना, हाय गाईज वगैरे वगैरे खूप छान सांगत होती. आणि मी तिची व्हिडिओ केली, स्टेटसला टाकली, सगळे खूप असले खूप गोड म्हणे आता पिहू.
आणि खूप छान ॲक्टिंग पण केली तिने, सगळं माझे कपडे वगैरे घातले होते. आणि आजचा मेनू होता अंड्याची करी आणि चिकनची करी, भाजी वगैरे पण म्हणू शकता तुम्ही. आणि माझं क्लीन झालं आहे सगळं किचन वगैरे. या जेवायला मग भेटू नव्या ब्लॉगमध्ये. चला तर मग bye, thanks for watching.